गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकारचे मोदक घराघरात होतातच. तर आज आपण आयत्या वेळी अगदी 10 ते 12 मिनिटात करता येईल असे मोदकाचा प्रकार पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 3 कप इतकं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, म्हणजेच नारळाचा बुरा, आणि त्याचबरोबर 3 चमचे यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी कमी गॅसवर, करपू द्यायचं नाही, रंग चेंज करायचा नाही. आणि त्याचबरोबर 2 मिनिटं परतून घेतलं की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला खवा. तर इथे मी साधारण पाव कप इतकं खवा घेतलेला आहे, साधारण 50 ग्राम इतकं असेल. आता हे खवा सुद्धा यामध्ये मिक्स करायचं आहे. खवा टाकलं की लगेचच हे करपू शकतो, त्यासाठी लगेचच आपल्याला पाऊण कप इतकं दूध सुद्धा टाकायचं आहे. खवा मिक्स झालं की लगेच दूध टाकायचं. दूध टाकून घेतलं की छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि एकसारखं याला बाइंडिंग आलं की यामध्ये टाकायचं आहे साखर. तर साखर टाकत आहे 1.25 कप, म्हणजे 1 कप वर 4 चमचे. तर आता हे साखरसुद्धा मिक्स करून घ्यायचं, सगळं मिश्रण एकसारखं तयार करून घ्यायचं. साखर छान विरघळले की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे केशरचं दूध. तर इथे मी साधारण 10 ते 12 केशराच्या काड्या गरम दुधामध्ये भिजून ठेवलेलं होतं, ते दूध यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे चव छान येते आणि दिसायलाही मोदक छान दिसतात. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि यामध्ये काजू, बदाम, पंपकिन सीड सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. तर ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता साखर विरघळलं, सगळं छान याला छान बाइंडिंग आली, एकसारखं गोळा तयार झालं की गॅस बंद करायचा आणि याला थंड करायचं. त्याचबरोबर आता थंड झालं की मोदकाच्या साच्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हे मोदकाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये छान व्यवस्थित दाबून घ्यायचं. इथे आपला मोदक तयार. तर तुम्हाला मऊसूत लोण्यासारखे मोदक आवडत असतील तर छान असं थोडंसं बाइंडिंग आलं की या मिश्रणाला तुम्ही गॅस बंद करू शकता. थोडीसे असे गच्च मोदक आवडत असतील तर या ठिकाणी आणखीन थोडा वेळ परतून घेऊ शकता. दोन्ही आयडिया तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता याच मोदकाचे तुम्ही लाडूसुद्धा करू शकता. तर मोदक तुम्हाला करायचे आहेत आणि त्याचबरोबर लाडूसुद्धा करायचे असेल तर याच मिश्रणाचे तुम्ही लाडूसुद्धा वळून घेऊ शकता. साध्या सोप्या पद्धतीचे हे लाडूसुद्धा तयार होतात. लोण्यापेक्षाही मऊ आणि छान तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक तयार होतात आणि त्याचबरोबर करायला अगदी सोपे आहे, कुठे बिघडायचं काम नाही. या पद्धतीने मोदक आणि लाडू एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. साध्या सोप्या पद्धतीचा हा मोदकाचा प्रकार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट.